मुंबईतील सर्वाधिक प्रसिद्ध आणि भक्तांमध्ये आदर असलेला lalbaugcha raja यंदा विसर्जनाच्या वेळी मोठ्या अडचणीत सापडलाय. Ananth Chaturdashi च्या दुसऱ्या दिवशी दुपार उलटून गेली तरी सुद्धा लालबागच्या राजाचं विसर्जन होऊ शकलं नाहीये. गेल्या 8 तासांपासून हा गणपती बाप्पा girgaon chowpattyवर अडकून पडलाय. नेमकं त्याचं कारण काय आहे तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. यंदा विसर्जनासाठी खास स्वयंचलित तराफा लालबागच्या राजासाठी गुजरातवरून आणण्यात आलाय. मात्र भरतीच्या वेळेमुळे हा तराफा उपयोगी पडला नाही. रविवारी सकाळी सुमारे 7:45च्या सुमारास lalbaugcha raja girgaon chowpattyवर पोहोचला. सुरुवातीला 1.5-2 तासात विसर्जन होईल अशी अपेक्षा होती, पण समुद्राला भरती आल्याने गणपतीची मूर्ती तराफ्यावर उचलून ठेवणं शक्य झालं नाही. तराफ्याची उंची जास्त असल्याने मूर्ती त्यावर चढवणं शक्य होऊ शकलं नाही आणि त्यामुळेच गणपती समुद्रात अडकून राहिला. याच दरम्यान अनेक तास कार्यकर्त्यांनी प्रयत्न करून सुद्धा मूर्ती हलवता आली नाही. गणपतीचा पाट जड झाल्याने तो जागेवरून हलत नव्हता. अखेर गणेश गल्लीचे कार्यकर्ते मंडळाच्या मदतीला धावून आले आणि सर्वांनी मिळून प्रयत्न केला. त्यानंतर पाट हलला आणि थोडासा दिलासा मिळाला. तरी सुद्धा समुद्राची पातळी खाली आली नव्हती आणि त्यामुळे विसर्जनासाठी प्रतीक्षाच करावी लागली. त्यातच अनेक गणेश भक्तांनी girgaon chowpattyवर गर्दी सुद्धा केली होती आणि भरतीमुळे स्वयंचलित तराफा मोठ्या प्रमाणात हलतोय. काही वेळापूर्वी lalbaugcha raja कमरेपर्यंत पाण्यात बुडाल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. मात्र आता भरती ओसरली आणि पाण्याची पातळी हळूहळू खाली आली आणि त्यामुळे अपेक्षित स्तर गाठण्यासाठी सुद्धा काही वेळ लागण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत ओहोटी येईल अशी अपेक्षा सर्वांना होती आणि त्यामुळे विसर्जनाचा मार्ग मोकळा होईल अशा सुद्धा प्रतीक्षेत सर्वजण होते. तटरक्षक दलाने हेलिकॉप्टरच्या माध्यमातून समुद्राची पाहणी केली असून परिस्थितीवर लक्ष ठेवलंय. विशेष म्हणजे काल सकाळी 10 वाजता lalbaugcha raja मंडपातून विसर्जनासाठी निघाला होता आणि आजपर्यंत तब्बल 29 ते 30 तास उलटून सुद्धा विसर्जन पूर्ण झालं नाहीये. यापूर्वी इतका वेळ कधीच लागला नव्हता. पूर्वी विसर्जनासाठी कोळी बांधव मदतीला यायचे, पण यंदा गुजरातवरून आणलेल्या तराफ्याचा वापर करण्यात आलाय, त्यामुळेच उशीर झाला. इतर गणपती मंडळांनी बोटींचा वापर केला असताना लालबागच्या राजा मंडळाने तराफ्याचा पर्याय कायम ठेवलाय आणि याच निर्णयामुळे पुढे वाद निर्माण होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत होती. याचबाबत गिरगावातील नाखवा हिरालाल वाडकर यांनी त्यांचं मत मांडले.
ते म्हणालेत की आम्ही अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलोय, पण यंदा गुजरातहून आलेल्या नव्या तराफ्यावर विसर्जन करण्याचा निर्णय घेतला गेल्यामुळे आम्हाला काम मिळालं नाही. समुद्राला भरती आणि समुद्रातील ओहोटीचा अंदाज वेळेवर न आल्यामुळे विसर्जन लांबलंय. मंडळाने योग्य नियोजन करायला हवं होतं. गुजरातवरून नवा आधुनिक तराफा आणला असला तरी काही तांत्रिक अडचणीमुळे त्यावर मूर्ती बसवता आली नाही. त्यामुळे गेल्या 6 तासांपासून बाप्पाची मूर्ती समुद्रात उभी आहे. लाटांचा वेग कमी झाल्यानंतरच त्यावर मूर्ती विराजमान करून विसर्जित होईल अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आली होती. पण त्यानंतर मात्र पाण्याची जी पातळी आहे ती कमी झाली आणि त्यानंतर लालबागच्या राजाला तराफ्यावर बसवण्यात यश आलंय. नवसाला पावणारा हा राजा याच्या विसर्जनासाठी, याला निरोप देण्यासाठी अनेक भक्तांनी girgaon chowpattyवर गर्दी केली आहे आणि त्याचीच प्रतीक्षेत सर्वजण असताना आता कुठेतरी आधी सुरुवातीला तर त्या तराफ्यावर बसवण्यासाठी भरती कमी होईल, भरती जाईल आणि कधी आम्ही त्या तराफ्यावर राजाला बसवतो यासाठी सर्वजण वाट पाहत होते आणि अखेर त्यांना तराफ्यावर बसवण्यामध्ये यश आलेलं आहे. पण हा तराफा पाण्यामध्ये तरंगायला मात्र अजून वेळ लागणार आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा भरतीची वाट पाहिली जाणार आहे आणि या गोष्टीला अंदाजे 5 ते 6 तास लागण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. गुजरातवरून आणलेला तराफा हा वाळूमध्ये अडकल्याने आता जोपर्यंत भरती येत नाही तोपर्यंत त्याला तरंगायला वेळ लागेल आणि याच गोष्टीसाठी 6 तास तरी जातील असंच आता मत अध्यक्षांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे यंदाचं हे लालबागच्या राजाचं जे विसर्जन आहे ते आता रात्री 11 वाजेपर्यंत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यातच काही गणेश भक्तांकडून असं सुद्धा म्हटलं जाते की असं याआधी कधीच घडलं नव्हतं, पण यंदा मात्र हा गुजरातवरून आणलेल्या तराफ्यामुळे ही गोष्ट घडली आहे. त्यातच कुठेतरी भरतीचा अंदाज न आल्यामुळे, भरतीची वेळ जी दिलेली होती त्याच्या आधीच भरती आल्याने ही गोष्ट घडली असल्याचं सुद्धा भक्तांचं म्हणणं आहे. तर लालबागच्या राजाचं विसर्जन आता नेमकं किती वाजेपर्यंत होतंय आणि भक्तांना किती काळ याची वाट पाहावी लागते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यामुळे कुठेतरी हा सुद्धा मुद्दा उपस्थित केला जातोय की कोळी बांधवांचा नेहमीच लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी हातभार असताना गुजरातवरून स्वयंचलित तराफा आणण्याचा अट्टहास का करण्यात आला? गुजरातवरून आणलेल्या तराफ्यामुळेच लालबागच्या राजाची हेळसांड झाली का? त्यामुळेच विसर्जनाला उशीर झाला का? आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.